एका सामान्य कुटुंबात जन्माला आलेले असामान्य जीव, ज्यांनी पूर्ण जग बदलण्याची धग उराशी बाळगली होती. एक होते महात्मा ज्योतिराव फुले, ज्यांनी समाजातील विषमतेवर वार केला आणि शूद्र, अतिशूद्र यांच्यासाठी समानतेची मशाल पेटवली. आणि दुसरी सावित्रीबाई फुले, जिच्या हातात पुस्तक होतं आणि हृदयात क्रांती. ती होती भारताची पहिली शिक्षिका आणि लाखो स्त्रियांना अंधारातून प्रकाशाकडे घेऊन येणारी दीपस्तंभ. हे केवळ पतीपत्नी नव्हते, तर ते होते दोन जीव, एक विचार आणि एक आंदोलन, एक सत्यशोधक युगाची सुरुवात. जेव्हा संपूर्ण समाज झोपलेला होता तेव्हा त्यांनी उठून आवाज दिला, शिक्षण हा अधिकार आहे आणि माणुसकी हा धर्म आहे. ही आहे त्यांची कथा, अन्यायाविरुद्ध बंड करणाऱ्या प्रेमाची आणि सामाजिक क्रांती घडवणाऱ्या जिद्दीची. एका अशा काळात जेव्हा स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, जेव्हा विधवांवर अमानुष प्रथा लादल्या जात होत्या आणि समाज जात, धर्म, लिंग यांच्या बंधनात अडकला होता, तेव्हा एक धगधगतं तेज होतं फुले दांपत्य. ते फक्त शिक्षक किंवा नुसतं समाजसुधारकच नव्हते, तर ते एक क्रांती होते, जे वाडीत टाकलेल्या प्रत्येकासाठी लढले, ज्यांनी शिक्षणाला शस्त्र केलं आणि अंधश्रद्धेवर वार केला. या कहाणीचा प्रत्येक क्षण रक्तात उसळ निर्माण करतो, प्रत्येक प्रसंग समाजाला प्रश्न विचारतो आणि प्रत्येक संघर्ष सांगतो की बदल शक्य आहे, जर त्यासाठी उभा राहायला कोणी सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले असेल तर. नमस्कार मंडळी, Chitrapat Vyakhyati या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण फुले या चित्रपटाचं एक्सप्लेनेशन करणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. चित्रपटाची सुरुवात होते अठराशे शहाण्णव सालापासून, जिथे आपल्याला सांगितलं जातं की प्लेग नावाच्या महामारीमुळे संपूर्ण पुणे शहर हैराण झालं आहे. त्यामुळे संपूर्ण पुण्यात मेडिकल कॅम्प लावण्यात आले आणि तिथं लोकांवर उपचार केले गेले. त्याच्यानंतर आपल्याला सांगितलं जातं की मेडिकल कॅम्पपासून साधारण सात किलोमीटर अंतरावर एक छोटं मूल प्लेगने बाधित झालं. ही गोष्ट सावित्रीबाईंना समजल्यावर त्यांनी कोणताही विचार न करता त्या लहानशा मुलाला आपल्या पाठीवर उचलून उन्हातान्हात चालत सरळ मेडिकल कॅम्पमध्ये नेलं. सावित्रीबाईंनी त्या काळात खूप संघर्ष केला होता. एकीकडे त्या लोकांची मदत करत होत्या आणि दुसरीकडे त्या स्वतःही आजारी होत्या. यानंतर कथा अठराशे अठ्ठेचाळीस सालात पोहोचते. आपल्याला सांगितलं जातं की महात्मा फुले यांचं कुटुंब अनेक पिढ्यांपासून साताऱ्याहून पुण्यात आलं होतं आणि फुलांचे गजरे वगैरे तयार करण्याचं काम त्यांचं होतं. त्यामुळेच माळी कामात गुंतलेल्या या लोकांना फुले या नावाने ओळखलं जायचं. याच पुण्यात अठराशे सत्तावीस साली ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला. फक्त एक वर्षाचे असतानाच त्यांची आई वारली. त्यांचं पालनपोषण एका दयाळू स्त्रीने केलं.
काही काळ त्यांनी मराठी शिक्षण घेतलं, पण मध्येच शिक्षण बंद झालं. नंतर एकविसाव्या वर्षी त्यांनी इंग्रजी माध्यमातून सातवीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. यानंतर अठराशे चाळीसमध्ये त्यांचं लग्न सावित्रीबाईसोबत झालं. आता हे दोघंही नव्या विचारसरणीने पुढे जात होते. ते लोकांना शिकू इच्छित होते, मात्र याला समाजातील सगळे कट्टर लोक विरोध करत होते, इव्हन त्यांच्या घरचेही. ज्योतिबा आपल्या वडिलांना खोटं सांगून पत्नी सावित्रीबाईसह लपून मुलांना शिकवायला जात. त्यांना या कामात दोन ब्राह्मणही साथ देत होते. त्यांनी शिकवायला सुरुवात केली खरी, पण सुरुवातीला फक्त पाच मुली शाळेत येत होत्या. हे पाहून फुले म्हणतात, आपण फक्त पाचच मुलींना शिकवणार का? तेवढ्यात एक माणूस तिथं येतो, जो आपल्या मुलीला चोरून लपून शाळेत आणत होता. जणू आपल्या मुलीला शिकवणं तेव्हा गुन्हा असल्यासारखं होतं. पण खरे सांगायचं तर त्या काळात हेच सत्य होतं. लोकांना असं वाटायचं की जर मुलं शिकली तर ते इंग्रजांसारखे बनतील. पण ज्योतिबा फुलेंची विचारसरणी यापेक्षा पूर्ण वेगळी होती. त्यांच्या लग्नानंतर जेव्हा त्यांना समजलं की सावित्री शिकू इच्छिते, तेव्हा स्वतः फुलेंनी सावित्रीबाईची मदत केली आणि त्यांना मन लावून शिकवलं. जेव्हा एखाद्याला खरंच ज्ञान मिळवायचं असतं ना, तेव्हा ज्ञान स्वतः त्याच्यापर्यंत पोहोचतं. ज्योतिबा अनेक मुलांना शिकू इच्छित होते, पण त्यांच्याकडे अजून पुरेसे विद्यार्थी नव्हते. म्हणून ते गावात जाऊन लोकांना जागरूक करण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून जास्त मुलं शिक्षण घेतील. ज्योतिबांनी मुलांना शिकवण्यासाठी खूप संघर्ष केला होता, पण त्यांना माहिती होतं की ही लढाई खूप मोठी आणि दीर्घकाळ चालणारी आहे. तरीही ज्योतिबा आपली लढाई चालू ठेवतात. यानंतर जेव्हा ते घरी परत येतात तेव्हा त्यांच्या वडिलांनी ज्योतिबा आणि सावित्रीबाईवर खूप आरडाओरड केली, कारण त्यांना कळून गेलं होतं की हे दोघं मुलांना शिकवायला गेले होते. त्यावेळी ज्योतिबांचे वडील सावित्रीबाईंना टोचून म्हणतात, तू शिकवणार का? आठ वर्ष झाली लग्नाला, पण अजूनही तू मला नातवंड देऊ शकली नाहीस. वडिलांचे हे कठोर शब्द ऐकून ज्योतिबांना खूप वाईट वाटतं, पण ते काहीही उत्तर देत नाही. ते शांतपणे आपल्या पत्नीला समजवतात. ते म्हणतात, आपण लवकरच नव्या विचारांची क्रांती आणू. लोक आपल्याबद्दल काय बोलतात याचं मला काहीही वाटत नाही. आपण फक्त लोकांना शिकवायचं आणि त्यांना जागरूक करायचं. पुढच्या दिवशी ते पुन्हा मुलांना शिकवायला जातात. जेव्हा ते वर्गात शिकवत असतात तेव्हा काही ब्राह्मणवर्गीय लोक तिथे येतात. ते या शिक्षणाच्या कठोर विरोधात होते. त्यांना हे अजिबात मान्य नव्हतं की फुले दांपत्य मुलांना शिकवत आहे, म्हणून ते तिथं येऊन गोंधळ घालायला सुरुवात करतात आणि ज्योतिबा फुले यांना सुद्धा खूप वाईट पद्धतीने मारहाण केली जाते. त्यांचं म्हणणं होतं की या माणसाची सावलीसुद्धा आपल्यावर पडू नये आणि हे आपल्या मुलांना शिकवणार का?
पण खरी गोष्ट ती नव्हती. खरी गोष्ट ही होती की त्यांना आपल्या मुलांना शिकवायचंच नव्हतं. यानंतर सावित्रीबाई ज्योतिबांना औषध लावते. तेव्हा ज्योतिबा म्हणतात, ही लढाई खूप लांब चालणार आहे, फक्त मला तुझी साथ लागेल. यानंतर ज्योतिबांना पंचायतमध्ये बोलावलं जातं. तिथे पंचायतमधील लोक म्हणतात की ज्योतिबांनी एक मोठा गुन्हा केला आहे आणि त्यांना त्याची शिक्षा मिळायलाच हवी. ते म्हणतात की जर ज्योतिबा पुन्हा मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करतील तर त्यांचा संपूर्ण परिवार समाजातून बहिष्कृत केला जाईल. यानंतर जेव्हा ज्योतिबा घरी परततात तेव्हा ते आपल्या पत्नी सावित्रीला घेऊन घर सोडून जायला लागतात. ते आपल्या वडिलांना सांगतात की माझ्यामुळे इथे कोणालाही त्रास होऊ नये म्हणून मी हे कुटुंब सोडून जाण्याचा निर्णय घेतला आहे. हे ऐकून ज्योतिबाचे मोठे भाऊ त्यांना म्हणतात, जर तू हे घर सोडतोयस तर तुला कोणतीही संपत्ती मिळणार नाही. त्यावर ज्योतिबा ठामपणे उत्तर देतात, त्या संपत्तीवर माझाही अधिकार आहे आणि जर यासाठी मला कोर्टात जावं लागलं तर मी जाईन, कारण तो माझा अधिकार आहे. यानंतर ज्योतिबा आपल्या शाळेतील मित्र उस्मान भाईकडे जातात, ज्यांच्यासोबत त्यांनी शालेय शिक्षण घेतलं होतं. तिथे त्यांचं स्वागत उस्मान भाईची बहीण फातिमा करतात. मग समजतं की उस्मान भाई यांनी आपल्या बहिणीलाही म्हणजे फातिमालाही खूप चांगलं शिक्षण दिलं आहे. ज्योतिबा त्यांना आपल्या आयुष्यात काय घडलं ते सगळं सांगतो आणि बोलतात की ते मुलांना शिकू इच्छितात आणि त्यासाठी त्यांना उस्मानची मदत हवी आहे. ही गोष्ट ऐकून उस्मानही तयार होतो आणि म्हणतो की इंग्रज सरकारकडून काही नीत्या राबवल्या जात आहे, त्यामुळे आपण मुलांना चांगल्या प्रकारे शिकू शकतो. इंग्रज सरकारने काही ट्रेनिंग कॅम्पही सुरू केले आहेत आणि जर आपण तिथे सावित्री आणि फातिमालाही पाठवलं तर त्या दोघीही टीचर बनून परत येतील. हे ऐकून ज्योतिबा सहमत होतात आणि ते सावित्री व फातिमाला घेऊन ट्रेनिंग कॅम्पमध्ये पोहोचतात. पण तिथे इंग्रज अधिकारी सांगतात, हा कॅम्प जॉईन करण्यासाठी तुमच्याकडे दहावीची मार्कशीट असणं आवश्यक आहे. पण ती मार्कशीट ना सावित्रीबाईकडे होती ना फातिमाकडे. ज्योतिबा सांगतात की त्यांना शिक्षणाची फार आवड आहे आणि त्यांचं ज्ञान दहावीपेक्षाही जास्त आहे. ते इंग्रजीत उत्तर देतात, जर हे असंच चालत राहिलं तर आमच्या देशात कोणीही शिकू शकणार नाही आणि कोणीही पुढे जाऊ शकणार नाही. ही गोष्ट ऐकून शेवटी त्यांना त्या ट्रेनिंग कॅम्पमध्ये सहभागी होण्याची परवानगी मिळते. यानंतर ज्योतिबा लहूभाऊ नावाच्या क्रांतिकाराजवळ पोहोचतात, जे इंग्रजाविरुद्ध लढा देत होते. पण ज्योतिबा तिथे पोहोचताच लहूभाऊ त्यांना मारायला लागतात, कारण त्यांना समजतं की ज्योतिबा ब्राह्मण कुटुंबाच्या विरोधात जाऊन मुलांना शिक्षण देतो आहे. पण नंतर ज्योतिबा लहूभाऊला समजावून सांगतात, शिक्षण हीच खरी क्रांती आहे आणि या क्रांतीच्या जोरावरच आपण स्वातंत्र्य मिळवू शकतो. फक्त आपल्याला आपल्या मुलांना शिकवायला हवं. ज्योतिबाने लहूभाऊंना जे सांगितलं होतं ते सगळं लहूभाऊंना समजतं. ज्योतिबा त्यांना बोलतात की त्यांनी गावातील भरपूर मुलांना आपल्या शाळेत पाठवावं, जेणेकरून लवकरात लवकर ही शाळा सुरू होईल.
या दरम्यान फातिमा आणि सावित्री ट्रेनिंग कॅम्पमध्ये शिक्षकी प्रशिक्षण घेत होत्या, तर दुसरीकडे उस्मानभाई आणि ज्योतिबा घरकामात मदत करत होते आणि जेवण बनवत होते. जेवण बनवत असताना त्यांना जाणवलं की जेवण बनवणं किती कठीण काम आहे. आणि काही महिन्यानंतर फातिमा आणि सावित्रीचं शिक्षण पूर्ण होतं. आता वेळ होती नवीन शाळा सुरू करण्याची. सगळे लोक खूप उत्सुक होते. गावात सगळ्यांना कळवण्यात आलं होतं की उद्यापासून शाळा सुरू होणार आहे. सगळ्यांनी आपल्या मुलांना पाठवावं जेणेकरून ती मुलं शिकू शकतील. ज्योतिबा आणि सावित्रीला खूप आशा होत्या की खूप सारे मुले येतील आणि ते त्यांना शिकू शकतील. त्यामुळे ते गावातील लोकांना जागृत करत होते. दुसरीकडे फातिमाही आपल्या लोकांना समजावते की त्यांनीही आपल्या मुलींना शाळेत पाठवावं जेणेकरून त्या देखील शिकू शकेल. पण तिथले लोक म्हणतात की आमच्या मुली फक्त लग्न करतात आणि आपल्या नवऱ्यासाठी जेवण बनवतात आणि मुलं जन्माला घालतात. हे ऐकून फातिमाला फार वाईट वाटतं. पण दुसऱ्या दिवशी तरीही त्या दोघी मुलांची वाट पाहू लागतात. पण अजूनही एकही मूल शाळेत आलं नव्हतं. जी वेळ ठरवली होती त्या वेळेवर कोणीच पोहोचलं नव्हतं. थोड्या वेळाने आपण बघतो की लहूभाऊ खूप सारे मुलं घेऊन तिथे पोहोचतात. हे पाहून ज्योतिबा आणि सावित्री खूप आनंदी होतात. ज्योतिबा लहूभाऊंचे आभार मानतात आणि म्हणतात की तुमच्यामुळे ही शाळा सुरू होऊ शकली. आता आपण पाहतो की ज्योतिबांचे वडील त्यांना बोलवतात आणि त्यांच्या वाट्याची संपत्ती सुमारे पंचवीस एकर त्यांना देतात. दुसरीकडे सावित्री आणि फातिमा मुलांना शिकवत असताना आपण पाहतो की ब्रिटिश कलेक्टर तिथे येतो. तो त्यांना शिकवत असल्याचं बघतो आणि त्याला फार आनंद होतो. तो म्हणतो, जे काम आम्ही करू शकलो नाही ते तुम्ही करून दाखवलं. आम्ही विचार केला होता की मुलांना शिकवू, पण कोणीच आपल्या मुलाला शाळेत पाठवायला तयार नव्हतं. तो पुढे म्हणतो, या कामाची सुरुवात ज्याने केली त्याच्याशी आम्हाला भेटायचं आहे. हे सगळं जेव्हा ब्राह्मण समाजातील लोकांना कळतं तेव्हा त्यांना वाईट वाटतं की शेवटी फुले आपल्यापासून खूप दूर निघून गेला आहे. या सर्व गोष्टीनंतरही ज्योतिबा लोकांना शिकवणं विसरत नाही. पुढच्या दिवशी ज्योतिबा कलेक्टरला भेटायला जातो. कलेक्टर साहेब सुरुवातीला त्यांचं खूप कौतुक करतात. नंतर ज्योतिबा त्यांना सांगतात, माझ्या शाळेसारख्या आणखी मला चार शाळा पुण्यात सुरू करायच्या आहेत, त्यासाठी तुमची परवानगी हवी आहे. कलेक्टर म्हणतो, मी तुम्हाला परवानगी देतो, पण चार नव्हे तर मला असं वाटते की तुम्ही पंचवीस शाळा सुरू कराव्यात. पण ज्योतिबाकडे इतका निधी नव्हता, त्यामुळे ते कलेक्टरकडे मदतीची विनंती करतात. कलेक्टर बोलतो की आमच्याकडेही सध्या एवढा निधी नाही की आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकू, पण आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य करू. ही गोष्ट ज्योतिबा आपल्या पत्नी सावित्री आणि मित्र उस्मानभाई यांना सांगतो आणि म्हणतो, ब्रिटिश सरकारला वाटतं की आपण पंचवीस शाळा सुरू कराव्यात, पण ते आपल्याला फंड देणार नाहीत. म्हणून मी ठरवलं आहे की माझी पंचवीस एकर जमीन मी विकेन आणि त्या पैशातून पंचवीस शाळा सुरू करेन.
ज्योतिबांनी हे ठरवलं आणि त्यांनी काही जॉब कॉन्ट्रॅक्ट्स पण कलेक्टरकडून मिळवले, जसं की रेल्वेचं काम. आणि काही महिन्यातच किंवा वर्षभरातच त्यांनी पंचवीस शाळा सुरू केल्या. आता खूप सारे मुलं त्या शाळेमध्ये शिकायला येऊ लागली. सर्वजण खूप मन लावून शिक्षण घेत होते. तेव्हा ब्रिटिश साम्राज्याचा एक अधिकारी तिथे येतो आणि ज्योतिबाला मनापासून धन्यवाद देतो. तो म्हणतो, जे काम आम्ही वर्षानुवर्ष करू शकलो नाही ते तुम्ही करून दाखवलं आणि हे खरंच प्रशंसनीय आहे. पुढे आपण पाहतो की काही मागासवर्गीय जातीतील मुलं विहिरीतून पाणी भरत होती. तेवढ्यात तिथे उच्च जातीतील काही लोक आले आणि त्यांनी त्या मुलांना अत्यंत निर्दयीपणे मारायला सुरुवात केली. पण ती मुलं तर फक्त पाणीच भरत होती. ही गोष्ट जेव्हा ज्योतिबाला कळली तेव्हा ते खूपच संतापले आणि ते लगेचच कलेक्टरकडे गेले. पण जेव्हा ते कलेक्टरकडे पोहोचले तेव्हा कलेक्टरचा मूड पूर्ण बदललेला होता. कलेक्टर म्हणतो, तुमच्यासोबत ब्राह्मण कुळातल्या लोकांनी जे काही केलं आहे तसं पुन्हा होऊ नये यासाठी तुम्ही ख्रिश्चन बना. आमच्या धर्मात सगळे समान असतात, म्हणून जर तुम्ही ख्रिश्चन झाला तर ही उच नीच तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. पण ज्योतिबा फक्त त्यांचं बोलणं ऐकत होते. त्यांनी त्या गोष्टींकडे फारसं लक्ष दिलं नाही. कलेक्टरने कोणतीही प्रत्यक्ष मदत केली नव्हती. म्हणून ज्योतिबांनी ठरवलं की ते आपल्या घरच्या अंगणातच एक विहीर खोदेल आणि काही दिवसातच त्यांनी तिथे एक छान विहीर खोदून घेतली, जिथून आता सर्व लोक पाणी भरायला येतात. त्या विहिरीवर कोणतीही बंदी नव्हती, कोणत्याही जातीची किंवा धर्माची. सर्व लोक त्या विहिरीवर येऊ शकतात आणि पाणी भरू शकत होती. नंतर ज्योतिबांचा भाऊ त्यांच्याकडे येतो आणि त्यांना बोलतो की वडिलांची तब्येत खूप खराब आहे आणि ते म्हणतात की ज्योतिबाने लवकरात लवकर घरी यावं. त्यामुळे ज्योतिबा तात्काळ घरी निघतात. जेव्हा ज्योतिबा घरी पोहोचतात तेव्हा ते बघतात की वडिलांची तब्येत तर अगदी ठीक आहे. खरं तर वडिलांनी त्यांना फक्त यासाठी बोलवलं होतं कारण त्यांना असं वाटत होतं की ज्योतिबांनी दुसरं लग्न करावं, कारण त्यांना नातवंड हवी होती. पण ज्योतिबा त्यांना समजावतो, तुम्हाला असं वाटतंय की दोष कदाचित सावित्रीत आहे, पण असंही तर होऊ शकतं ना की दोष माझ्यात असेल, म्हणूनच तुम्ही तुमचे विचार बदलायला हवे. मी दुसरं लग्न अजिबात करणार नाही. आता जेव्हा ज्योतिबा गावात परत आले होते तेव्हा गावच्या पंचायतीतील लोकांनी ठरवलं की आपल्याला त्याच्याशी बोलावंच लागेल. त्या ठिकाणी पंचायतीचे लोक म्हणतात, जर तुम्ही आमच्यासोबत आलात तर आपण ब्रिटिश सरकारविरुद्ध लढा देऊ शकतो. फक्त तुम्हाला तुमच्या लोकांना एकत्र करावं लागेल या संग्रामासाठी. त्यावर ज्योतिबा उत्तर देतात, सर्वप्रथम तुम्ही आम्हाला समतेच्या नजरेने तर बघायला सुरुवात करा, तेव्हाच आम्ही तुमच्या संग्रामात सहभागी होऊ. आणि माझ्या क्रांतीची गोष्ट सांगायची झाली तर माझी क्रांती ही एक वेगळी क्रांती आहे. मी आधीही सांगितलं होतं, मी एक वेगळी क्रांती आणणार आहे जी एक दिवस देशासाठी उपयोगी ठरेल. ही सर्व गोष्ट जेव्हा गावकऱ्यांना कळते तेव्हा एक व्यक्ती सावित्रीकडे येतो आणि तिला धमकावण्याचा आणि घाबरवण्याचा प्रयत्न करतो.
की ती आता मुलांना शिकवणार नाही. पण सावित्री अजिबात घाबरत नाही. ती त्या माणसाला एक जोरदार चपराक मारते आणि तिकडून निघून जाते. त्यानंतर सावित्री घरी पोहोचते. तिथे सावित्री ज्योतिबाला भेटते. ज्योतिबा तिला सांगतात की अलीकडेच एक स्त्री त्यांना भेटली होती, जिचं नाव काशीबाई आहे. ती नुकतीच विधवा झाली आहे आणि तिच्या घरच्यांच्या अत्याचारामुळे ती खूप त्रस्त आहे. तिच्या कुटुंबातीलच एका व्यक्तीने तिच्यावर अत्याचार केला आणि आता ती गर्भवती आहे. ती खूप मोठ्या समस्येत होती आणि तिने आत्महत्या करण्याचाही प्रयत्न केला. त्यामुळे मी तिला आपल्या घरी घेऊन आलो. ज्योतिबा पुढे बोलतात, जेव्हा एखादी स्त्री विधवा होते तेव्हा तिचं मुंडन करण्यात येतं. हे ऐकून सावित्री म्हणतात, काशीबाई एकटी नाही, तिच्यासारख्या अनेक स्त्रिया आहेत ज्यांच्यावर अत्याचार होत आहे. मला असं वाटतं की काशीबाईसारख्या स्त्रियांसाठी एक आश्रम उघडावा जिथे त्या चांगल्या प्रकारे राहू शकतील. ज्योतिबा यावर सहमती देतात आणि ते आपल्याकडून सर्व लोकांना या कामावर लावतात. त्यानंतर काशीबाईसारख्या अनेक स्त्रिया त्या आश्रमात राहायला लागतात. त्यानंतर एक नाई आश्रमात पोहोचतो, जिथे ज्योतिबा देखील असतात. नाई ज्योतिबाला म्हणतो, काशीबाईचे केस वाढले आहेत आणि मला तिच्या कुटुंबाने पाठवले आहे, कारण मला तिचे केस कापायचे आहेत. ज्योतिबा त्याला बोलतो, आजपासून ही प्रथा संपली आहे. आजपासून कधीही इकडे येऊ नकोस, कारण काशीबाईचे केस आता कापले जाणार नाहीत. आता ज्योतिबा आणि सावित्री एकत्र बसले असताना अचानक त्यांच्यावर हल्ला होतो. दोन लोक त्यांना मारण्याचा प्रयत्न करतात, पण त्याचवेळी ज्योतिबाला कळतं की हे लोक त्यांच्या शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक आहे. हे समजल्यावर ते चूप राहतात. ज्योतिबा त्यांना विचारतात, तुम्हाला कोणी पाठवलं? ते सांगतात, आम्हाला उच्चवर्णीयांनी तुम्हाला मारण्यासाठी पाठवलं आहे. काही महिन्यानंतर आपण पाहतो की काशीबाई एका मुलाला जन्म देते. काशीबाईने त्याला जन्म दिल्यावर सावित्री ज्योतिबाला म्हणते, मला असं वाटतं की आपण त्या मुलाची काळजी घ्यायला हवी. काशीबाई ही सहमत होत्या आणि म्हणतात, जर तुम्ही माझ्या मुलाचं संगोपन केलं तर मला माहिती आहे की त्याचं भविष्य खूप उज्ज्वल असेल. काही दिवसानंतर आपण पाहतो की ज्योतिबा सत्यशोधक समाजाची स्थापना करतात. या सत्यशोधक समाजात सर्व लोक सामील होते, ज्यात डॉक्टर, मोठे उद्योगपती आणि इतर उच्च व्यक्तींचाही समावेश होता. सत्यशोधक समाज सर्वांच्या मदतीसाठी कार्यरत होता. काही दिवसानंतर आपण एक लग्न पाहतो, पण त्या लग्नात ब्राह्मण कुळाचा कोणताही पंडित उपस्थित नव्हता. हे पाहून ब्राह्मण लोक आश्चर्यचकित होतात आणि त्या लग्नाचा विरोध करण्यासाठी येतात आणि बोलतात, अशी प्रथा आहे की ब्राह्मणाच्या आशीर्वादाशिवाय लग्न होऊ शकत नाही. त्यावर सावित्री म्हणतात, तुम्ही तर आम्हाला स्पर्श करत नाही तर आशीर्वाद कसे देऊ शकता? पण ही बाब आता न्यायालयापर्यंत पोहोचली होती. ब्राह्मण लोकांनी आपली बाजू मांडली आणि दुसऱ्या बाजूला ज्योतिबा यांनी आपली बाजू मांडली. पण नंतर ब्राह्मण लोकांना असं वाटू लागलं कदाचित ते हे केस हरू शकतात, म्हणून ते म्हणाले की विवाह कुठेही संपन्न होईल, कोणीही संपन्न करो, त्यांना त्यात काही अडचण नाही, पण दक्षिणा ब्राह्मणापर्यंतच पोहोचायला हवी. त्यावर ज्योतिबा ब्राह्मणांच्या वकिलाला एक प्रश्न विचारतात, तुम्ही दाढी करता का? वकील होकार देतो. नंतर ज्योतिबा म्हणतात, तुम्ही दाढी घरी करता का? वकील होकार देतो. त्यावर ज्योतिबा म्हणतात, जेव्हा तुम्ही दाढी घरी करता तेव्हा तुम्ही नाईला पैसे देता का? नाही ना, मग आम्ही पंडितांना पैसे का द्यावे? अशा प्रकारे एक उदाहरण सेट करत ज्योतिबा ही केस जिंकतात. आणि पुढे आपल्याला पुण्यात एक मोठा अकाल दिसतो. सत्यशोधक समाजाच्या लोकांनी पुढे येऊन लोकांना मदत केली. काही वर्षानंतर ज्योतिबाचा दत्तक मुलगा यशवंत मोठा झालेला असतो आणि त्याचं शिक्षणही पूर्ण झालेलं असतं. ज्योतिबा त्याला डॉक्टर बनवू इच्छित होते. याच दरम्यान त्यांच्याकडे एक पत्र येतं, ज्यात लिहिलेलं असतं की महाराष्ट्रातील सामाजिक कार्यकर्ता विठ्ठलराव कृष्णाजी वांदेकर महात्मा ही उपाधी ज्योतिराव फुले यांना देऊ इच्छितात. अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये विठ्ठलराव कृष्णाजी वांदेकर यांच्या हस्ते ज्योतिराव फुले यांना महात्मा ही उपाधी देण्यात येते. महात्मा फुले त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानतात, कारण जर त्यांची साथ नसती तर ज्योतिराव आज इथे पोहोचू शकले नसते. आणि काही महिन्यानंतरच ज्योतिरावांना लकवा मारतो. त्यांचं शरीर एका बाजूने पूर्णपणे काम करणं थांबवतं. तरीही सावित्री यांनी ज्योतिरावांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तुमचं पुस्तक पूर्ण करा. पूर्वी तुम्हाला अजिबात वेळ मिळत नव्हता, पण आता ही योग्य वेळ आहे, तुम्ही तुमचं पुस्तक पूर्ण करा. महात्मा फुलेंनी अखेर त्यांचं पुस्तक पूर्ण केलं, पण हळूहळू त्यांची तब्येत अधिकच खालावत गेली. ते फारच अशक्त झाले होते. या जगाचा निरोप घेण्याआधी महात्मा फुलेंनी आपल्या पत्नी सावित्रीबाई फुलेंना सत्यशोधक समाजाचा प्रमुख बनवलं आणि अखेर अठराशे नव्वदमध्ये त्यांचं निधन झालं. त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी खूप लोक जमा झाले होते. अगदी त्यांचा भाऊसुद्धा आला होता. पण तिथेही तो राजकारण करायला लागला. ज्योतिरावांचे मोठे भाऊ म्हणाले की माझा मुलगा ज्योतिरावांना अग्नी देईल, कारण यशवंत तर दत्तक घेतलेला आहे. पण ही राजकारणाची खेडी सावित्रीबाईसमोर चालली नाही. इतिहासात पहिल्यांदाच असं झालं की एका स्त्रीने आपल्या पतीला अग्नी दिली. आता कथा वर्तमान काळात येते, म्हणजेच अठराशे सत्त्याण्णव सालात. आपण पुण्याचं दृश्य पाहतो, जिथे प्लेगने थैमान घातलं होतं. सावित्रीबाईने तिथे खूप लोकांची मदत केली होती. आपल्याला कळतं की यशवंत आता डॉक्टर झालेला आहे आणि तो सुद्धा लोकांची सेवा करत आहे. पण पुढे कळतं की मदत करत असताना सावित्रीबाई यांना देखील प्लेग होतो आणि त्यांची तब्येत झपाट्याने खालावत जाते. आपल्या अंतिम निरोपाच्या वेळी सावित्रीबाईंनी यशवंतला सांगितलं होतं, आपल्या वडिलांसारखंच बन, त्यांच्या विचारांना कधीही मरू देऊ नकोस, त्यांच्या विचारांना नेहमी पुढे नेत राहा.
आणि मग दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी सावित्रीबाई फुलेंचं देखील निधन झालं. आणि यासोबतच हा चित्रपट इथे संपतो. ज्यांनी आयुष्यभर समाजाला जागं केलं, शिक्षण, समानता आणि माणुसकीचा मंत्र दिला, त्या महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं कार्य आजही तितकंच जिवंत आहे. त्यांनी दाखवलेला प्रकाश आजच्या काळातही अंधार भेदू शकतो, जर आपण त्यांच्या विचारांना पुढं नेलं, त्यांच्या सुरू केलेल्या लढ्याला आपल्या कृतीतून चालना दिली, तर ही खरी श्रद्धांजली ठरेल. कारण सावित्री ज्योतिराव हे नाव नाही, ती एक ज्वाला आहे. अज्ञान, अन्याय आणि विषमतेवर विजय मिळवण्यासाठी लागणारी ज्वाला. जय महात्मा फुले, जय सावित्रीबाई फुले.